हाय, श्री स्वामी समर्थ. तर वाजले आहेत सकाळचे पाच. मी उठली आहे आणि स्वेटर वगैरे घातलं आणि घराच्या बाहेर निघाले जाण्यासाठी. ॲक्च्युली मी दररोज वॉकला जाते, I mean yoga करायला जाते गार्डनमध्ये. माझ्यासोबत एक ताई आहेत त्या आणि मी, आम्ही दोन्ही सोबत जातोय. सकाळी पाच वाजायचं माझं डेलीचं रुटीन असतं. तर बघा आता सव्वा सहा झाले आहे. सव्वा सहाला आम्ही तिथून निघतो ह्या गार्डनमधून आणि घरी जायला आता आम्ही निघालो आहोत. आणि मी आता जस्ट घरी पोहोचली आहे. साडेसहापर्यंत मी घरी येऊन जाते. दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे ते गार्डन. तर मी दररोज जात असते. आता म्हणजे मी ही नवीन सवय लावून घेतली आहे स्वतःला.
साडेसहा झाले, बघू शकता तुम्ही. आज पाच मिनिट वरती झाले. आता बाहेर पाणी मारते आणि फ्रेश होते, आंघोळ वगैरे करते.
तर मी भांडी वगैरे रात्रीच घासून ठेवून देते. किचन माझं स्वच्छ असते. बघा या ग्लासमध्ये मी चिया सीड्स भिजत घातल्या होत्या पाण्यामध्ये, त्यानंतर पिल मी. आता प आधी पाणी ठेवून देते तापायला आणि जाते बाहेर. तर आज मी तुम्हा सर्वांसोबत माझं सकाळचं पाच वाजेपासून, म्हणजे मी पाच वाजेला उठते, तर पाच वाजेपासून ते नऊ वाजेपर्यंतचं रुटीन कसं असतं ते शेअर करते. तर बघा तुम्ही पाहिलंच, मी सकाळी योगा करून आले आणि त्यानंतर आता साडेसहा वाजले, पाणी तापत ठेवलं आणि इकडे आली बाहेर पाणी मारायला. तिकडे पाणी तापेल तोपर्यंत पंधरा ते वीस मिनिट लागतातच. पंधरा ते वीस मिनिटात इकडे पूर्ण पाणी मारून झाडू मारून होऊन जाते, म्हणजे पूर्ण अंगण स्वच्छ होऊन जाते छान असं. मी तुम्हाला आता थोडासा आवाज ऐकवला. सकाळी सकाळी असा चिमण्यांचा चिवचिवाट असतं, मस्त असं आनंदी वातावरण असतं. बघा मी पूर्ण पाणी मारून घेतलं सगळीकडे, हे झाडं आणि झाडांना पाणी वगैरे घालून घेतलं. हे फुलं वगैरे येतात सकाळी, खूप छान वाटते, प्रसन्न वाटते तिथं. मला ती सवयच लागली आता, दारात पाणी मारलं का छान वाटते, प्रसन्न वाटते, नाहीतर काहीतरी राहिल्यासारखं वाटते. बघा सात वाजले, आता मी अंघोळ वगैरे करून घेते. मी आता अंघोळ वगैरे करून आली आहे आणि रेडी होते. रेडी म्हणजे काय, फक्त बिंदी वगैरे म्हणजे टिकली वगैरे लावून घ्यायची, केस व्यवस्थित वरती बांधून घ्यायची, कारण सकाळी सकाळी आपल्याकडे वेळच नसतो. बघा सात वाजले आणि हे उठले आता. आपलं सर्व बायकांचं असंच असतं ना, सकाळी टिफिन बनवायचा असतो. सव्वा सात वाजले आहेत नाही म्हणता म्हणता. तर आता हे भांडे ठेवायला पण, म्हणजे हे टोपल्यात जे भांडे मी ठेवले आहे रात्री धुवून, ते पण आता याच्यात लावून घ्यायला माझ्याकडे वेळ नाही आहे, तर मी ते तसेच राहू देईल. खिडकी खोलून घेते. सकाळी सकाळी खिडकीतनं छान असा उजेड येतो, सूर्यप्रकाश येतो, मला छान वाटतं ते. आणि ऊन पण येते आणि आता हिवाळ्याचं ऊन कोणाला नाही आवडत, सकाळचं ऊन छान वाटतं ना. आणि सूर्य सरळ डायरेक्ट डोळ्यांवरती पडतो, तर ते असं म्हणतात की सूर्याकडे सकाळी सकाळी पाहणं छान असते आपल्या डोळ्यांसाठी. डोळ्यांवरती सूर्यप्रकाश पडणं चांगलं असते, पूर्ण चेहऱ्यावरतीच पडतो, तर असं होत असते. तर बघा मी इकडे भात लावून सॉरी वरण लावते, डाळ लावते आहे. कुकरमध्ये डाळ टाकून घेतली. सगळ्यात आधी तेच केलं ना तर बरं पडते. तर बघा डाळ धुवून घेतली मी आणि लगेच यांचा आवाज आला का माझ्यासाठी चहा बनवतं, म्हणून आधी चहा बनवायला घेतली. आता त्यांचं असं आहे का ब्रश केल्यावर लगेचच त्यांना चहा पाहिजे असतो, तरच ते पिता, नाहीतर थोडंसं उशीर झाला तर ते पित नाही. मग आता ते ब्रश वगैरे करताय तोपर्यंत इकडे चहा होऊन जाईल. आणि मला अशी सवय झाली का ही साखर पावडर बरोबर मी मापानुसार घेतेस, मला चम्मचची गरज नाही पडत, मी अशी डायरेक्टच घेते आणि बरोबर ती एकदम परफेक्ट पडते, अशी काही कमी जास्त नाही होत कधीच. तुम्ही म्हणणार आता का साईडला हे घेमलं का ठेवलं आहे, तर आमच्या इथं बेसिंग तर आहे. बघा मी डाळ धुते बेसिंगमध्ये, बेसिन आहे पण नळ नाही आहे, त्यामुळे मग मला असं हे भरून ठेवावं लागतं आणि त्याच वापरते मी भांडी वगैरे घासण्यासाठी. आणि बघा आता साईडला कुकर लावलाय आणि चहा झालाय, तर आता चहा त्यांना देऊन देते. आणि हे टोपलं आता खाली उतरून घेते, म्हणजे मला स्वयंपाक करायला तिथे जागा होईल. ओटा थोडा छोटा आहे, कढई वगैरे ज्या लागणाऱ्या गोष्टी त्या काढून घेते आणि आता चहा ओतते आणि यांना देते. आधीच चहा देऊन टाकला, पाणी द्यायचं मी विसरून गेले होते, तर आता बॉटल भरते. हे इथं जे कॅन आहे त्याच्यामध्ये आम्ही प्यायचं पाणी भरून ठेवतो आणि त्यांना बॉटलमध्येच पाणी पाहिजे असतं, त्या ग्लासने पाणी नाही पित, तर म्हणून त्यांची बॉटल भरूनच त्यांना जेवतानाही केव्हाही त्यांना त्याच्यातच पाणी द्यावं लागतं, बॉटलमध्येच. आणि आता बघा मी मला हाच वेळ मिळतो, तर मी माझे हे चिया सीड्स जे भिजवून ठेवल्या होत्या रात्रभर ते पाणी पिते आहे. पूर्ण ग्लास भरून पाणी घेते आणि त्यात अर्धा चम्मच चिया सीड्स टाकते. आता सुरू केलं आहे मी हे, बघू काय रिझल्ट येतो याचा. मला ॲक्च्युली त्यात माहिती नाही आहे की त्याचा रिझल्ट कसा येईल काय. मी फर्स्ट टाईम यूज करते, ट्राय करते. तर असो, आता हे कुकर बघा, ते ना पाणी बाहेर येतं आणि हवा त्यात दाट कोंडली जात नाही, म्हणजे हवा जमा नाही होत त्यात, तर त्यासाठी त्याला थोडा वेळ असं पकडून ठेवावं लागते, म्हणजे ज सिटी होईपर्यंत, मग ते होऊन जातं त्याचं त्याचं. तर झालं आहे आता. आता बघा मी.
कणिक मळून घेते. मी क बऱ्याचदा विचार करते, म्हणजे यावेळेस दळण आणताना मी विचार केला की अगोदरच पूर्ण पीठ गाळून ठेवेल डब्यामध्ये भरताना, पण ते मला वेळच मिळाला नाही आणि ते राहून गेलं. म्हणजे कसं कणिक मळताना आपल्याला पटकन होऊन जातं, वेळ नाही लागत, पण ते झालं नाही आहे. आता करेल एक दोन दिवसात. कणिकला तेल लावून घेतलं म्हणजे ते व्यवस्थित नरम होते. त्यानंतर हँडवॉश वगैरे केला. बघा आता इकडे मला असं वाटलं वरण होत आलं आहे, कारण बराच वेळ झाले होते ना. बघा हा माझा नॅपकिन आहे ज्याच्याने मी गॅस ओटा किंवा गॅस पुसत असते. दोन आहे असे सेम टू सेम, ॲक्च्युली तीन आहे. एक मी यूज करते आणि हे दोन कोरे होते घरामध्ये आणि मला काही असं दुसरं कपडा यूज करण्यापेक्षा म्हटलं हे नॅपकिनच यूज करावं, म्हणून मी गॅस ओटा पुसण्यासाठी तेच वापरते. कणिकवरती तिकडे झाकण ठेवून दिलं आणि आता कांदा वगैरे फोडणीचं तयार करते. लसूण माझा सोलूनच असतो, पण आता संपून गेला आहे, आता सोलून ठेवावं लागेल. बऱ्याचशा गोष्टी अशा एक सोबतच येतात सगळ्या, दळण करणं, हे तयार करणं, ते तयार करणं. मग मी जे वाटण तयार करून ठेवते, अद्रक लसूणची पेस्ट, ती पण माझी संपलेली आहे. अशा काही गोष्टी रेडी असल्यानं तर प्रॉब्लेम नाही येत स्वयंपाक करताना, पण माझा आता सगळी धावपळ धावपळ सुरू आहे सध्या काही दिवसांपासून, त्यामुळे होत नाही आहे. बघा आता इथं माझी चिडचिड झाली खूप. हे बघा मी त्यांना सांगते आहे, थोडीशी रागात आहे मी इथं, कारण की ना डाळ होती ना ती शिजलीच नाही आहे. की केव्हाची शिज होते आहे ती, केव्हाची लावली आहे मी, पण अजून शिजली नाही आहे. का काय माहिती, कधी कधी असंच होते. त्याला बोरिंगच्या पाण्यात ते शिजत नाही, त्याला फिल्टरचंच पाणी पाहिजे असतं, असं का आहे काय माहिती. पण ते मला बोलले की डबल लाव म्हणे, होऊन जाईल. आता डबल लावली आहे आणि तोपर्यंत म्हटलं पोळ्या करून घेऊ, नाही तर मला लेट होऊन जाते मग तिकडे. आणखी भरपूर कामं असतात जे की मला नऊ वाजेपर्यंत करणे गरजेचेच असतात. टिफिन तर असतोच, आज त्यांचा नाश्ता नाही आहे, ते नाही बोलले नाश्ता बनवू नको म्हणून असं, कारण फ्रूट वगैरे होते घरात, त्यांनी तेच खाल्ले, म्हणून तेवढं बरं झालं मला, नाहीतर मी आणखी लेट झाली असती. तर आता पोळ्या करून घेते आणि त्यानंतर वरण झाल्यावरती त्याला फोडणी देईल आणि मग भात लावून घेईल. आता माझा पूर्ण स्वयंपाक आटोपला आहे आणि त्यानंतर मी बेड लावून घेतला आणि बाहेरचा विंडो ओपन केला, म्हणजे घरात उजेड येईल त्यासाठी. मला असं पॅक घर नाही आवडत, म्हणून मी असं सगळ्या दरवाजा खिडक्या खोलून घेते लगेचच. त्यानंतर घराला झाडू मारून घेतला आणि बाहेर मी जरी सकाळी पाणी मारलेलं असलं तरी मी बाहेर पण झाडून घेत असते. त्यानंतर लगेच घरं पुसायला घेतले, कारण झाडून पुसून होऊन गेलं म्हणजे आपण मोकळे होतो, तसंच पटपट आटोपते. तर आता घरं पुसून घेते. सगळे एक एक गोष्टी उचलून उचलून व्यवस्थित असं पुसावं लागतं.
तर थोडा वेळच लागतो. आता मी तुम्हाला इथं घड्याळ दाखवायचं विसरलेच. कामाच्या गडबडीत मी एकदाही घड्याळ दाखवलं नाही आहे. माझ्याकडे मॉप आहे तरी पण मी या कपड्याने एक दिवस कपड्याने पुसते, एक दिवस मॉपने असं करत असते. म्हणजे कपड्याने पुसायचा दिवस होता. तर बघा मी रेड कलरचा कपडा आहे जो घर पुसायला वापरते आणि हा दुसरा आहे जो की बाहेरचं पुसायला, कारण चप्पल वगैरे काढलेल्या असतात ना, आपण चप्पल ठेवतो तिथं म्हणून. चला आता घर पुसून झाले आहेत, मी पायदान वगैरे टाकून घेतलं इथं. बघा छान दिसतंय ना, स्वच्छ केलं एकदम, मला खूप भारी वाटतं असं. त्यानंतर बघा हे इकडे देवपूजा करायला लागले. लगेच माझं घर पुसून झालं होत आलं की ते देवपूजा करायला त्यांची सुरुवात होऊन जाते. तितक्या वेळात मी इकडे रांगोळी वगैरे काढून घेतली आणि आता त्यांचा टिफिन पॅक करते. बघा पावणे नऊ वाजले. तर आजचा व्लॉग इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझं मॉर्निंग रुटीन कसं वाटलं. चला तर श्री स्वामी समर्थ, बाय.